या भागात आपण पाहणार आहोत अलकाचा फोन येतो आणि त्यामुळे आता सावली खूप जास्त बेचैन होते, कारण अलका सावलीला सांगू लागते की तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आहे, लवकर तू बाबांना बघायला ये. असं बोलून अलका फोन ठेवते. तर साई सावली जी आहे ती लगेच जायला निघते. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं इकडे जयंती एकटीच फोनमध्ये व्हिडिओज बनवत असते आणि ती म्हणत असते की या सौंदर्याच्या या स्पर्धेत या सावलीचा विजय कसा झाला, या सावलीच्या डोक्यावर ते मुकुट कसं बसलं, या तर खरी विनर मी असायला हवी होती, असं काहीच या जयंतीची बडबड सुरू असते. म्हणत असते की आता पुढची कोणती लावण्यवतींची स्पर्धा येईल ना त्यामध्ये तर मी भाग घेणारच आहे आणि माझं लावण्य किती आहे ना मी दाखवणार आहे. तर इकडे आता सावली धावत पळत आलेली असते आणि त्यासोबत जेव्हा धावत पळत येते तेव्हा जगन्नाथांबद्दल विचारते. तर जगन्नाथ आता तिच्या मागे येऊन उभे असतात आणि जगन्नाथांना एकदम सुरळीत बघून तिला आता जरा बरं वाटतं आणि ती म्हणत असते की काय झालं होतं, मला इतक्या तातडीने का बोलवलं. त्याच वेळेला आता जगन्नाथांनी पूर्णपणे तयारी करून ठेवलेली असते, कारण तिला सावलीचं औक्षण करायचं असतं. सावलीला ते तिथे बसवतात आणि सावलीला म्हणत असतात की आतापासून तुझ्या संसाराला चांगली सुरुवात झालेली आहे आणि तुझं सगळं काही एकदम चांगलं होणार आहे आणि त्यामुळे म्हटलं की तुझं व्यवस्थित सगळं औक्षण करावं आणि तुला पुढे आयुष्यासाठी आशीर्वादसुद्धा द्यावेत आणि त्याचसाठी मी तुला इथे बोलवलं आहे. आणि त्यामुळे आता सावलीला बसवलं जातं आणि सावलीचं औक्षण केलं जातं. सावलीचं औक्षण केल्यानंतर आता मात्र जगन्नाथ म्हणत असतात की आता माझी मुलगी बघा कशी पुढे जाते ते. आणि त्याचसोबत आता जगन्नाथ म्हणत असतात की मला ना खरं तर त्या तिलोत्तमाचा खरं तर राग येतो, पण काय बोलणार, काही झालं तरी आपल्या मॅडमच्या या सासूबाई आहेत ना, त्यामुळे शांत राहावं लागतं. तर सावली आता जगन्नाथला मिठी मारते. इकडे आता घरात गोडाचं बनवलेलं असतं आणि त्यामुळे घरात खूप जास्त आनंद असतो. सावली सगळ्यांना आता श्रीखंड देत असते, गोडाचं बनवलेलं असतं. पण आता इथे मात्र ऐश्वर्या म्हणत असते की मी गोडाचं खात नाही, तुम्हाला माहीत नाही का, आणि तसंही या मुलीचा आनंद मला नाही चालणार, कारण ही मुलगी अशीही काही झालं तरी जिंकणार नव्हतीच, पण सारंग होता म्हणून ही मुलगी निवडून आलेली आहे असं देखील म्हटलं जातं. पण या मुलीचं सुख दुःख मला काहीच नको आहे असं ऐश्वर्या म्हणत असते. मात्र आता तारा या गेममध्ये हरलेली आहे आणि तरीसुद्धा सोहम तू इतका खुश कसा काय असू शकतो, तुझ्या बायकोसाठी तुला काहीच वाटत नाही का? त्यावर सारंग म्हणत असतो की तारा जिंकली काय आणि सावली जिंकली काय, घरात तर आनंदच आला आहे ना, सगळं काही आपल्या घरात व्यवस्थितच आहे ना. त्याच वेळेला तिलोत्तमा देखील ऐश्वर्याला म्हणत असते की ऐश्वर्या असं चालणार नाही, प्रत्येकाने तोंड गोड हे करायलाच हवं, कारण तुला माहिती आहे का आपला आपला जो मुलगा आहे त्याने जे चॅलेंज दिलं होतं ते चॅलेंज त्याने ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि ते चॅलेंज तो जिंकलासुद्धा आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की त्याने जे काही केलं आहे ते एकदमच परफेक्ट केलं आहे, म्हणून मला हे गोडाचं खावंच लागणार आहे. आणि असं बोलून ती सगळ्यांचं तोंड श्रीखंड देऊन गोड करू लागते. इकडे आता जगन्नाथ आणि अलका हे दोघंही जण भैरवीला भेटायला आलेले असतात. येताना भैरवीसाठी आता त्यांनी मिठाईसुद्धा आणलेली असते. भैरवीची हार झालेली असते म्हणून भैरवी आधीच खूप रडत असते. त्यातच आता भैरवीचं तोंड गोड करायला अलका तिला आता मिठाई देते, पण अलकाचा हात आता भैरवी धरते आणि भैरवीला ती मिठाईसुद्धा नको असते. त्यावेळेला अलका तिला म्हणत असते की अन्नाचा अपमान करायचा नाही, हे तुला कळत नाही का? त्याच वेळेला आता जगन्नाथ म्हणत असतात की काय झालं, तुझ्या मुलीची हार झाली म्हणून तुला राग आलाय का?
पण काय करणार, तशी तुझ्या मुलीची हारही होणारच होती. कुठे तुझ्या मुलीला काय जमतं, तसंही तिला गाणंही गाता येत नाही. पण हे सत्य अजूनही लोकांपासून लपून आहे. पण जेव्हा मेंढे परिवाराला समजेल ना की तो सावलीचाच आवाज आहे तेव्हा काय होणार आहे तुझं, याचा सुद्धा तू विचार करून ठेव, असं देखील आता जगन्नाथ बोलू लागतो. त्याच वेळेला आता जगन्नाथने एक गाणं लावलेलं असतं आणि त्यामुळे आता सांगू मी सांगू कोणाला आनंदी आनंद झाला हे गाणं लावून तो तिच्यासमोर नाचत असतो. त्यानंतर तो तिकडनं निघून गेल्यानंतर तो जो पेढा देऊन गेलेला असतो तो पेढासुद्धा आता भैरवी चिपून टाकते. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं सारंगला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण सावली कुठेतरी होईना आता पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टींचा विचार करत असते आणि ती आता पुढे जात असते. हे सगळंच आता सारंगला खूप जास्त आवडत असतं आणि म्हणूनच सारंग जो आहे तो सावलीचं कौतुक करत असतो. सावलीला म्हणत असतो की बरं झालं या सगळ्यामध्ये तू खूप जास्त आता पुढे निघाली आहेस आणि मला सुद्धा असंच वाटतं की तू या सगळ्यामध्ये अजून पुढे जावं, मी तर तुझ्यासोबत आहे आणि मला ना तू हे जे काही खरं बोलतेस, सत्य बोलतेस ना, ते खूप जास्त आवडतं, असं देखील सारंग आता सावलीला बोलत असतो. त्यामुळे सावलीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं, कारण सावली जे आहे ते सारंगपासनं खूप मोठं सत्य लपवत असते. ते म्हणजे आता सारंगला ती खोटं सांगत असते. खरं तर तो गाण्याचा आवाज जो आहे तो तिचा आहे, पण तिने हे मोठं सत्य सारंगपासून लपवून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे तिला ताराचे शब्द आठवत असतात. इकडे आता ताराला भैरवी फोन करते. भैरवी भयंकर चिडलेली असते कारण तिची हार झालेली असते आणि ताराला सुद्धा ती खूप सुनावते. ताराला म्हणत असते की तुला काय वेड लागले का, आज तुझ्यामुळे मला काय काय म्हणून ऐकून घ्यावं लागलं आहे. तो जगन्नाथ इथे आला होता आणि जगन्नाथ मला खूप काही सुनावून गेला आहे आणि उद्या जाऊन आता जर त्याने मेंढे कुटुंबाला जर सांगितलं की सावलीचा तो आवाज आहे तर काय होणार आहे हे विचार करतेस का? एकतर मॉडेलिंगमध्ये करिअर करायचं म्हणून त्या स्पर्धेत आज भाग घेतला, पण काय झालं, तू तोंडावर पडलीस ना, तुझ्यापेक्षा ती सावलीच ग्रेट ठरली. मी तुला सांगत होती या स्पर्धेत भाग घेऊ नको, पण तुझं नाव तू पूर्णपणे बरबाद केलंस. त्यावर आता ती म्हणत असते की सगळीकडनंच तू पूर्णपणे बरबाद झालेली आहेस, तुला जर पुढे जायचं असेल तर माझं ऐकूनच जावं लागेल, असं देखील ताराला ती बोलत असते. तेवढ्यातच सोहम तिथे येतो आणि सोहम आता ताराला चॉकलेट देतो, पण तारा आता खूप जास्त भडकलेली असते आणि तारा सोहमला म्हणत असते की मला तुझं काहीसुद्धा नको आहे. त्याच वेळेला आता सोहम ताराला म्हणत असतो की तू असं का बोलते आहेस, मी तुझ्यासाठी इतकं छान चॉकलेट आणलेलं आहे तर त्याचा तू स्वीकार कर ना. पण आता सरळ सरळ सोहमला ती नकार देते. ती म्हणत असते की सावलीचा विजय झाला याचं मी चॉकलेट खाऊ का, तर तेच होऊ शकत नाही आणि मला तिचा विजय झालेला आवडलेला नाही. देखील ती रागारागा सोहमला म्हणते. सोहम म्हणतो अगं पण ती तुझी तर फ्रेंड आहे ना. पण आता सोहमला ती म्हणत असते की ती माझी काही फ्रेंड वगैरे नाही आहे. तर इकडे मात्र आता खूप जास्त टेन्शन जे आहे ते सावलीला आलेलं असतं. सावली विचार करत असते की आता काय करावं, कारण ती मोठ्या संकटात अडकलेली असते. खूप मोठं सत्य तिने सारंगपासून लपवून ठेवलेलं असतं, पण सारंगला हे सगळं कसं सांगावं हे सुद्धा तिच्या डोक्यात आता विचार सुरू असतात. पण ती ठरवते की काही झालं तरी सुद्धा सारंगला या सगळ्याबद्दल सांगावंच लागेल, किती दिवस मी हे सगळं सत्य लपवून ठेवू हे विचार तिच्या डोक्यात सुरू असतात. त्यामुळे ती आता काही झालं तरी सुद्धा या सगळ्याचं सत्य सांगायचं असाच विचार करत असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सारंग उठतो तेव्हा सावलीसुद्धा आपला आवरावर करण्यासाठी लागलेली असते. त्याच वेळेला सारंग सावलीचा हात धरतो आणि तिला कुठेही जाऊ देत नाही. त्याच वेळेला आता सावली म्हणत असते की ओ असे काय करताय, हात सोडा ना, मला जायचं आहे, पूर्ण कामं करायचे आहेत, घरात सगळं आवरायचं आहे आणि माझे केससुद्धा धुवायचे आहेत. त्याच वेळेला आता सारंग सावलीला म्हणत असतो की तुझे केस धुवून मी देतो. त्यावर सावली म्हणत असते काय बोलताय तुम्ही? तर सारंग म्हणत असतो की हो, मी तुझे केस धुवून देतो. आणि असं बोलून त्याने तो जग हातात घेतलेला असतो आणि तो जग तिच्या आता अंगावरच ओतणार असतो. पण सावली आणि सारंगमध्ये आता पळापळी सुरू होते. त्याच वेळेला आता सावली म्हणत असते की जरा थांबा, आणि त्याच्या हातात तो जग काढून घेते आणि त्याच्या अंगावर तो जगातलं पाणी सगळं काही टाकून देते. त्यामुळे आता सारंग सावलीकडे पाहतच राहतो आणि लगेच ती आता बाथरूममध्ये आंघोळीसाठी पळून जाते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.